Ajit Pawar हे नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत, कळवण दौऱ्यावरती आहे. शिक्षण संस्थेच्या इमारतीच्या भूमिपूजनाला ते उपस्थित राहतील. ओतूर धरणाची पाहणी करत शेतकऱ्यांजवळ ते संवाद साधणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज नाशिकच्या कळवण दौऱ्यावरती आहेत. एका शिक्षण संस्थेच्या इमारत भूमिपूजन कार्यक्रमाला Ajit Pawar हे उपस्थित राहतील आणि सोबतच ओतूर धरणाची पाहणी करत शेतकऱ्यांजवळ देखील संवाद साधणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा आज नाशिक दौरा असणार आहे. शिक्षण संस्थेच्या इमारतीच्या भूमिपूजनाला ते उपस्थित राहतील आणि ओतूर धरणाची पाहणी करत शेतकऱ्यांजवळ देखील संवाद साधणार आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा आजचा नाशिकचा दौरा आहे. नाशिकच्या कळवण दौऱ्यावरती ते आहेत. भूमिपूजन आणि शेतकऱ्यांजवळ देखील Ajit Pawar हे संवाद साधणार आहेत. ओतूर धरणाची पाहणी देखील करत शेतकऱ्यांजवळ ते संवाद साधणार आहेत. किरण गोटूर आपले प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेले आहेत. किरण, आज Ajit Pawar यांचा नाशिकचा दौरा आहे, सविस्तर.
खरं तर नाशिकच्या कळवण भागात अजितदादा जाणार आहेत आणि तिथे दोन कार्यक्रम ज्यात अजितदादा घेतील अशा पद्धतीचं हे नियोजन करण्यात आलेलं आहे. ओतूर धरण आहे कळवणमध्ये, त्या धरणाची पाहणी अजितदादा करणार आहेत आणि त्यानंतर तिथे उपस्थित असलेल्या काही शेतकऱ्यांची संवाद देत अजितदादा साधतील अशा पद्धतीची माहिती मिळते. मागच्या काही दिवसांपासून आपण बघितलं तर प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झालेला आहे आणि नुकसान सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्या नुकसान संदर्भात काही मदतीची घोषणा किंवा काही एकूणच भाष्य करतात का हेही पाहणं महत्त्वाचं असेल.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.